नंतर तुमच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मला जो काही त्रास झाला, मला विरोधकांच्यातून त्रास झाला, स्वकीयांच्यातून त्रास झाला, तो त्रास होत असताना तो मी सहन केला साहेब, कारण मला पाठबळ तुम्ही देत होता. खरं सांगायचं झालं तर गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही बऱ्याच युत्या केल्या, बऱ्याच जणांबरोबर युती केली, इकडे केली तिकडे केली, पण ज्या युती केली त्या आम्हाला फार अपयश आलं साहेब, कारण आमच्या स्वतः आमच्या युतीवाल्यांनीच पाडल्या. म्हणजे मागच्या मध्यवर्ती उभा राहिलो त्यावेळी मध्यवर्ती सीट पडली, तिकडे गेलो वाटून कमी यायचं त्यात बी पाडापाडी करायची. माझ्या मागच्या पंचायतीमध्ये साहेब उमेदवार माझे 25-25 मतांनी निवडून आले, अगदी काटावर. माझ्या जिच्याबरोबर मी युती केली होती त्या सगळ्यांनी माझ्याबरोबर बंडखोरी उभा केले. त्यावेळी मी रोहित पाटलांना म्हटलं की आमदार साहेब आमचं झालं तुमचं बघा, तुम्ही स्वतंत्र लढताय का बघा म्हणले. तर साहेब ते पण तयार झाले, मी पण त्यांना तयार केलं आणि तासगाव पंचायत समिती सुटली तर आम्हाला चांगल्या पद्धतीने यश आलं. पण तासगाव पंचायत समिती सुद्धा आमच्या सीटा 20, 21, 100 मतं यात यायला साहेब केलेली. हा त्रास साहेब आहेच. कोणातरी एक दोन येत्या तुमच्याकडे येते मला अध्यक्ष करा म्हणते. साहेब माझं कुटुंबात काही चर्चा झालेली नाही, तुमच्याबरोबर मी काही अजून सल्लामसलत केलेली नाही, पण माझं व्यक्तिगत मत आहे साहेब, ह्या सगळ्यांना पुन्हा सत्तेत घ्यायचं, ह्यांचा त्रास पुन्हा आम्हाला 10 वर्ष व्हायचा, आमदार जरी आमच्या विरोधात असणार, त्यापेक्षा साहेब माझं व्यक्तिगत मत आहे, तुला काय वाटतं ह्याची तुम्ही दबाव बाळगत नाही कधी, आपण भाजपबरोबर जाऊन युती करा, युती करून सत्ता स्थापन करा असं माझं वक्तव्य आहे. गेल्या 10 वर्षात साहेब मला लय त्रास झाला. उगाच ह्याला 2 गोळा करा, ह्याची 2 असायची, त्यांना अध्यक्षपद द्या, त्यांना 4 अध्यक्ष, आम्ही काय करा 18 7-7 निवडून आणून काय उपयोग आहे सत्तेचा? त्यापेक्षा सत्ता नसली तर चालेल, हे खरंच आहे. आणि जे आहेत आता तुमच्यावर येतात ते आम्ही एवढंच सांगतात, त्यांचं आम्ही आमचं आमचं बघतो, आमच्या 2 आल्या द्या अध्यक्षपद, 3 आल्या द्या उपाध्यक्षपद, द्या सभापतीपद, त्यांना घेऊन आम्ही 7-7 निवडून आणून तुम्ही 8 आणल्या आम्ही 7 आणल्या, ह्याचं करायचं काय? त्यापेक्षा सत्तेत नसलेलं बरं. साहेब आज सुद्धा माझा कोणी हसण्यावर वेळ देऊ नका, मला सगळ्यात जास्त त्रास ह्याच मंडळीने दिलाय आणि आज हीच मंडळी साहेबांच्याच मागणी करतात. माझा ह्या गोष्टीला म्हणजे काय जयंत पाटील साहेबांच्या पुढं एक शब्द सुद्धा आमचं कुटुंब जाणार नाही, आमच्या कुटुंबात सुद्धा ह्या बाबतीत साहेब चर्चा झालेली नाही. आता रोहित पाटील काय म्हणणार संध्याकाळी, त्यामुळे मी 2 दिवस घराकडे जाणार नाही, मी आज इथनं बाहेर. पण मला हे बोलायचं साहेब, मला हे बोलायचं होतं, आज संध्याकाळी माझा खीस काढणार आहे तुम्ही आणि त्यामुळे मी 2 दिवस घरातच जाणार नाही, यांचं शांत झाल्यावर जाणार. त्यामुळे माझं व्यक्तिगत मत साहेब आहे की तुम्ही या राज्यातले आता ज्येष्ठ नेता, आमचे ज्येष्ठ नेता, ह्या जिल्ह्यातले ज्येष्ठ नेता, भाजप बरोबर युती करून तुम्ही सरकार जिल्हा परिषद स्थापन करावं असं माझं व्यक्तिगत मत आहे. पण माझी तुम्हाला पूर्णपणे विनंती आहे, एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.
साहेब, मानसिंग भाऊंच्या आधी जे वक्ते बोलले त्यांचं प्रत्येकाचं व्यक्तिगत मत होतं. मी मात्र आता पक्षाचा विधानसभेचा सदस्य आहे, त्यामुळे मी माझ्या मतदारसंघाच्या वतीनेच आपल्याला विनंती करेन आणि माझ्या मतदारसंघाच्या वतीनेच बोलेन. गेली 10 वर्ष आपल्या नेतृत्वामध्ये मतदारसंघामध्ये आपल्याला करेन. साहेब, मला अजूनही आठवतंय, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर पक्षाची बैठक बसली आणि मुख्य प्रतोद कुणाला करायचं यावरून चर्चा चालू होती. आदरणीय पवार साहेबांनी माझं नाव पुढे केलं आणि साहेबांनी माझं नाव पुढे करेपर्यंत मुख्य प्रतोदाचं नेमकं काम काय असते हे देखील मला माहित नव्हतं. पण परत समोर बसल्या बसल्या मी गुगलवरती मुख्य प्रतोदाचं नेमकं काम काय वाचलं आणि जयंत पाटील साहेबांनी सगळ्यात आधी त्या नावाला संमती दिली. आणि आज मी तुम्हाला एकच सांगतो की मला मुख्य प्रतोद करताना तुम्ही सांगाल तिथे सही करण्याचा शब्द मी जसा दिला होता तसा जिल्हा परिषद पुढे नेत असताना सुद्धा, म्हणजे मी पक्षाची भूमिका मांडतोय, माझ्या मतदारसंघाची भूमिका मांडतोय, तुमच्या शब्दाच्या पुढे माझा एकही जिल्हा परिषद सदस्य जाणार नाही हे सुद्धा मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तुमच्या नेतृत्वामध्ये मला विश्वास आहे की सांगली जिल्हा परिषदेवरती आपण सत्ता स्थापन करू हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. आणि गणित घालण्यात आणि करेक्ट कार्यक्रम करण्यात तुम्ही हुशार आहे, त्यामुळं तुम्ही करेक्ट कार्यक्रम कराल अशी आशा आम्हाला सर्वांना आहे. पुन्हा त्याची प्रचिती या निवडणुकीच्या माध्यमातून यावी एवढीच अपेक्षा. म्हणजे मी तर अलीकडच्या काळात, यापूर्वी माझी आई साहेबांच्या बैठकीला बसायची, चुलते बसायचे, फार अलीकडच्या काळामध्ये जयंत पाटील साहेबांबरोबर वेगवेगळ्या बैठकांमध्ये मला बसायला मिळालेलं आहे. त्यामुळे आता ते हळूहळू कळायला लागले की साहेबांना हुशार माणसं का म्हणायची. आणि आता जर यातनं प्रचिती आली साहेब, तर आमच्या समोर करेक्ट कार्यक्रमाचा एक आदर्श उभा राहील आणि भविष्यात आम्ही सुद्धा त्यातनं काहीतरी शिकू. त्यामुळं तुमचा आशीर्वाद या पुढच्या काळात असाच असू दे आणि तुमच्या नेतृत्वामध्ये या पुढच्या काळात जिल्हा पातळीवरची कुठलीही निवडणूक असो, जशी आत्ता ताकद आम्ही उभी केलेली आहे तशीच या पुढच्या काळात देखील तुमच्या पाठीमागे ताकद उभी करू हा शब्द तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.